बघा कशी धुलाई, कारण बैलगाडी मालकांना आता या ठिकाणी सुट्टी मेकराला प्रेमाची भाषा कळणार. काय काळ होता हाच या ठिकाणी असूड बैलावरती वापरला जायचा, आता हाच असूड या ठिकाणी माणसाला वापरला जातोय, कारण माणूस माणूस राहिला नाही.
सरपंच कारलेश्वरी मागे घ्यावं तेवढे त्या साईडचेच.
आओ गाड्या सोडा झेंडवाले, तो हिरवा टावेलवाला मागे घ्या, वेळ लागायला लागला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला अमरापूरकरांचं मैदान, या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सहा गाड्या, सहा गाड्या, सुंदर अशा सहा गाड्या पळतात.
अलीकडे कोकतेला, पलीकडे राजा, तिकडा महाकाल आहे. लढत चालू आहे.
अतिशय सुंदर.
अलीकडे कोकटेल आणि अच्युत आले.
राजा
अतिशय सुंदर
आड्याल रणमशी आणि पलीकडा शिवनाथ आणि इकडे सनी. तिघात अट्टी आणि तट्टीची लढत झाली.
अलीकडे सनी होता, मध्ये अच्युत होता आणि पलीकडे माडव्याचा अश्विन होता. संदीप बाप्पा तडसरकर इकडे स्टेजवर या.
त्यांचं काय आहे?